शैलेश भाऊ, अं, हे हे किचनवर.
बाळा, काय झालं नेमकं?
वारा पाऊस पडल्यामुळे घरांची नुकसान झाली.
काय काय नुकसान झाली?
घरे पत्रे उडाले, मोघे उडाले, बैलांवर पत्रे पडले.
पाऊस आला तेव्हा तुम्ही घरात होता का?
हो.
मग तुम्ही कुठे गेले मग?
नानाच्या घरी.
नानाच्या घरी पळून गेले तुम्ही?
हो, घराचे पत्रे उडाले म्हणून.
आणि घरातलं काय काय नुकसान झालं?
धान्य, भांडे,
अजून?
कपडे ओले झाले.
नाव बाळा तुझं?
भांडे कुंडे सगळे उडून गेले.
तुझं नाव?
वंदना विजय मेंगाळ.
दादा, काय झालं नेमकं?
अहो, अवकाळी पाऊस आला, चक्रवादळ सार झाले, आमचे घरं उडाले, कौलं फुटले, पत्रे फुटले, धान्य धुण्याची पुरी नुकसान होऊन गेलेले.
अजून काय काय नुकसान झालं?
नुकसान हे पाय, बैलांचं झोपडं पण पडून गेलं, वरून गाईचं झोपडं पडलं, आमची पडवी उडवली, चुलीवर पाणी पडलं, चूल फुटून गेली. अं, माझ्या भावाचे पण घरं उडवलेत.
तर आता तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी काय नाही, सरकारने आमची भरपाई करायला पाहिजे. अचानक अवकाळी पाऊस झाला तर आमची एवढी नुकसान झाली ना, मग आता काय करायचं, आम्ही कोणाक मागायला जायचं?
किती वेळ झाला पाऊस?
पाऊस तरी दोन घंटे चालू होता, वादळच एक घंटा चालू होती, म्हणजे हवा पाऊस. त्याच्यामध्ये आम्हाला काहीच करता नाही आलं. आम्ही लपलो कसं तरी, पोरं सोरं लहान लहान लेकरं, चिमणीसारखे लेकरं आहेत, विसर भीतीच्या आडोशाला लपवलेत आम्ही.
तुमचं नाव दादा? नाव तुमचं?
माझं नाव नथू बुधा मेंगाळ आहे. माझ्या वडिलांचं नाव बुधा रामा मेंगाळ. त्यांच्या घराच्या त्यांच्याच नावावर घरं आहेत.